पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा दोन प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करून यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, गुड न्यूज, जागा पुन्हा वाढल्या. आपल्याला पुन्हा पसंतीक्रम जरी लॉक केले असतील तर पुन्हा जनरेट करून लॉक करावे लागतील. नेमकी मुदत किती व कोणाला करावे लागतील आजच्या व्हिडिओद्वारे समजून घ्या मित्रांनो. बघा, शिक्षक भरतीसाठी उमेदवारांना प्राधान्यक्रम नोंदवण्यासाठी मिळणार आणखी एक संधी. शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यात शिक्षक होण्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या पात्र उमेदवारांना आणखी काही जागांसाठी प्राधान्यक्रम जनरेट आणि लॉक करण्याची संधी मिळणार आहे. त्यामुळे भरती प्रक्रियेत अद्याप सहभागी न होऊ शकलेल्या उमेदवारांना देखील या ठिकाणी संधी मिळणार आहे. मित्रांनो, राज्यात दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीची प्रक्रिया सध्या सुरू आहे. या प्रक्रियेअंतर्गत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीच्या रिक्त जागांसाठी उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट आणि लॉक करण्याची सुविधा देण्यात आली होती. शिक्षण विभागाने पंचवीस एप्रिल ते दोन मे कालावधीत उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करण्याची आणि लॉक करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली होती. दरम्यान पहिल्या टप्प्यातील शिक्षक भरतीत नियुक्ती न मिळालेल्या काही उमेदवारांना दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती प्रक्रियेत प्राधान्यक्रम जनरेट करण्याचा पर्याय उपलब्ध नसल्याचे दिसून आले. अशा काही उमेदवारांनी शिक्षक शिक्षणाधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिली. उमेदवारांच्या लॉग इनमध्ये आढळणाऱ्या तांत्रिक त्रुटीबाबत शिक्षण विभागामार्फत कोणतीही दखल घेतली जात नव्हती. याबाबत सकाळने शिक्षक होण्याची संधी हुकणार अशा शीर्षकाने शनिवारी वृत्त प्रसिद्ध केले. याची दखल घेत राज्याचे शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रतापसिंह यांनी आवश्यक कागदपत्रांची पडताळणी केलेल्या काही उमेदवारांसाठी तात्काळ पवित्र पोर्टलवर प्राधान्यक्रम जनरेट करण्याची सुविधा करून दिली. दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती प्रक्रियेत अधिकाधिक शाळांना व्यवस्थापनात सहभागी होता यावे यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिराती अपलोड करण्यासाठी देखील मुदत दिली आहे. व्यवस्थापनाच्या जाहिराती अपलोड झाल्यानंतर संबंधित जाहिरातीमध्ये पदांचे प्राधान्यक्रम पात्र उमेदवारांना उपलब्ध करून दिले जाणार असल्याचे सिंह यांनी सकाळशी बोलताना सांगितले. शिक्षक भरतीच्या पवित्र पोर्टलवर दुसऱ्या टप्प्यातील tait बावीससाठी ज्या व्यवस्थापना जाहिराती एंट्री लेवलवर आहेत त्या व्यवस्थापनात त्रुटीची पूर्तता करून जाहिराती अपलोड करण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने सोमवार सायंकाळी पाच वाजेपर्यंत मुदत दिली आहे. या प्रक्रियेत अपलोड झालेल्या जाहिरातीमधील पदांचे प्राधान्यक्रम पात्र उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात येतील. यासाठी पदांना प्राधान्यक्रम जनरेट आणि लॉक करण्याची साठी उमेदवारांना सोमवारनंतर साधारणतः मंगळवार, बुधवार, गुरुवारपर्यंत आपल्याला पुन्हा आपले प्राधान्यक्रम या ठिकाणी अनलॉक करून पुन्हा जनरेट करून पुन्हा लॉक करावे लागतील असे सचिंद्र प्रतापसिंह राज्य शिक्षण आयुक्त यांनी सांगितलं. धन्यवाद मित्रांनो.